हाय गाईज, स्वागत आहे तुमचे Anandi Foodsमध्ये. आज आपण आहे ना मस्त चटपटीत लोणचं बनवणार आहोत. 1 ते 1.5 वर्ष आहे ना हमखास टिकते, व्यवस्थित काळजी घेतली तर. आता मस्त बाजारात आहे ना लोणच्याच्या कैऱ्या आलेल्या आहेत. मस्त आंबट कैऱ्या घेऊन यायच्या, म्हणजे छान लागतं लोणचं. लोणच्याच्या कैऱ्या वेगळ्याच असतात आणि आता गावरान आंबे ना पाडीला लागलेत, त्याच्यामुळे छान कैऱ्या आलेल्या आहेत बाजारात. आता इथं मी अर्धा लिटर तेल घेतलं आहे आणि एकदम कडक तापून मी थंड व्हायला ठेवणार आहे, म्हणजे बाकीची आपली तयारी होईसर ते तेल थंड होईल. आता आहे ना आपण बाकीची तयारी करून घ्यावा. इथं मी हिंग घेतलं आहे. हिंगाचे खडे असेल तर चांगलंच आहे, पण माझ्याकडं नव्हते आणि मला ते मिळाले पण नाही, म्हणून मी पावडरच घेतली आहे. आणि हे घेतले हळकुंड घेतलीत फोडून. आपल्याला ना हळकुंडाची हळद घालायची आहे, रेडीमेड हळद पावडर नाही घालायची आहे. छान टेस्ट पण येते आणि वास पण येतो. मीठ घेतलं आहे अर्धा किलो आणि मोहऱ्या घेतल्या 100 ग्रॅम, मेथी घेतली 100 ते 150 ग्रॅम आणि एक वाटी लसूण घेतला आहे सोलून, पावशेर गूळ घेतला आहे, 2 चम्मच लाल मिरची पावडर घेतली, 3 किलो कैऱ्या घेतल्यात मी इथं. रात्रभर पाण्यात ठेवल्या, स्वच्छ धुतल्या आणि स्वच्छ कपड्याने एकदम सुक्या करून बाजारातून फोडून आणल्यात. आणि कैऱ्या आणल्याच्या नंतर एवढा पाऊस होता ना 2 दिवस, पण कैऱ्या आहे ना लगेच घेऊन फोडून आणू शकत नव्हते बाजारातून, कारण की त्याला खूप चीक होता. तो बोलला सगळे नेतात फोडून, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, पण मला ते चिकाच्या नाही फोडू वाटल्या, म्हणून मी स्वच्छ धुवून परत दुसऱ्या दिवशी फोडून आणल्या. आता मी इथे ना मोहरी भाजून घेतली आहे. मोहरीला मी तेल नाही टाकलं, तशीच तडतडून चांगली भाजून घेतली आहे. आणि आता मेथी भाजत आहे. मेथी ना मी थोडी जास्त घेतली आहे, 100 ते 150 ग्रॅम, कारण की ना आपण मेथी जास्त खात नाही आणि ना छान लागते लोणच्यामध्ये. आपल्याला लालसर तेल टाकून भाजून घ्यायची आहे. मेथी ना 2-3 दिवस कडू लागते, पण एकदा लोणचं मुरलं ना तर कडू वगैरे काही नाही लागत, छान लागते. हळकुंड पण आपल्याला तेल टाकून चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि हळकुंड भाजली ना तर खूप छान वास येतो घरामध्ये. त्याच्यामुळे आपण आहे ना हळद पावडर नाही यूज करणार, हळकुंडच वाटून टाकणार आहोत. बघा किती छान कलर पण आलाय आणि एकदम लाल भाजलेली आहे. आता आपण आहे ना हे बडीशेप घेतली होती थोडीशी आणि धने आणि लवंगा मिरे घेतले होते, थोडेसेच घेतले होते आपल्या एक टेस्ट येण्यासाठी. आणि त्याची आपण एकदम बारीक पूड करून घेणार आहोत. ते भाजलं नव्हतं, मी सुकच घेणार आहे. आणि इथं मेथी ना आपण बारीक बारीक पण नाही करायची आहे, फक्त आपल्याला थोडंसं एका मेथीचे 2-3 तुकडे होतील असं जाडसर करून घ्यायचं आहे. पहिले लोक पाट्यावरच वाटत होते, पण आता पाटा नाही तर आपलं मिक्सरला थोडं फिरवून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मेथी टाकू शकता, कमी जादा. मी थोडी जास्तच टाकली आहे. आणि आता आपण हळद पावडर करून घेणार आहोत ह्या हळकुंडाची.
बाजारात खूप लोणचे भेटतात, खूप ब्रँडचे वगैरे, पण घरचं लोणचं ते घरचं असतं. आणि एकदा सीझन निघून गेलं ना तर परत वर्षभर लोणचं भेटत नाही, कारण की कैऱ्या बंद होतात यायला. मोहरी आपल्याला मिक्सरला नाही बारीक करायची आहे, खलबत्त्याचंच थोडी हे करायची, कारण की आपल्याला त्याची डाळ बनवायची. इथं आता मी 3 किलोच्या कैऱ्या ना स्वच्छ फोडून आणल्या, धुवून स्वच्छ, आणि चांगल्या पुसून आहे ना सुकत ठेवल्या त्या. आता त्याच्यात अर्धा किलो खडा मीठ टाकत आहे, म्हणजे मोठं मीठ. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही बारीक पण टाकू शकता. आणि लसूण तुमच्या आवडीनुसार टाका, मी 1 वाटी टाकलेला आहे. आणि हळद पावडर आणि मेथी आपण जी बारीक करून घेतली ती टाकणार आहे. आणि आपण आहे ना ही मोहरी जी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली होती ना ती पण टाकणार आहे. मोहरीची ना डाळ पण मिळते, पण तिने काही एवढी चांगली टेस्ट नाही येत, म्हणून मी घरीच बनवली. आणि आपण ते ना लवंगाचं त्याचं करून घेतलं होतं, ते पण पावडर टाकली मी. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यावर्षी तर म्हटलं खूप लवकर पाऊस यायला लागला आहे आणि लोणचं करायला पण थोडं लेटच झालं आहे. कैऱ्या मिळतात की नाही. गूळ टाकून घेतला पावशेर, गुळाने छान चव लागते आंबट गोड. कारण की ना एकदा कैऱ्याचा सीझन गेला ना तर परत लोणचं मिळत नाही आणि वर्षभर टेन्शन नाही एकदा लोणचं बनवलं का. इथं तेल आपलं थंड झालेलं आहे, त्याच्यात 2 चम्मच मी ना मिरची पावडर घेतली आणि 1 चम्मच हिंग पावडर टाकणार आहे. आता मला पारंपरिक पद्धतीनेच लोणचं आवडतं, पण आता मुलींना पाहिजे म्हणून मी त्याच्यात एक पॅकेट आहे ना लोणचं मसाला रेडीमेड टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर पाहिजे तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. नाही टाकलं तर छान गावरान पद्धतीचं तुमचं लोणचं तयार होईल पारंपरिक. पण आता हे मुलांसाठी मी एक पॅकेट टाकलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मी अर्धा लिटरच तेल टाकलं आहे, कारण की मला कमी तेलमधलं पाहिजे नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 2-3 दिवसांनी मुरल्यानंतर अजून पण टाकू शकता, पण असंच छान लागतं थोडं सुकं सुकं. लोणच्याची जर चांगली काळजी घेतली ना तर 1-1.5 वर्ष लोणच्याला काही होत नाही. फक्त ना चांगलं 2-3 दिवस हलवायचं, काळजी घ्यायची आणि हवेला ठेवायचं. कधीही ओला हात किंवा ओला चम्मच नाही घालायचा लोणच्यामध्ये, एकदम सुकं करूनच चम्मच. आणि थोडंसं रोजच्या वापरासाठी बाहेर काढून घ्यायचं, रोज सारखा हात नाही घालायचा. आणि नवीन नवीन लोणचं आहे तोपर्यंत सारखं ना हलवत राहायचं, म्हणजे चांगलं मुरल्या पण जातं आणि बुरशी वगैरे लागत नाही. बघा इथं मी मस्त एक जीव करून घेते, मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला हे ना बरणीत भरून ठेवायचे. आता मी ते ना काचेची बरणी स्वच्छ धुवून घेतली आणि चांगली कपड्याने सुकी करून घेतली आहे.
म्हणजे वाळू द्यायची आणि मग पुसून घ्यायची, ओली बरणी घ्यायची नाही आहे. आपल्याला इथे कुठेही ओला हात लागू द्यायचा नाही. आता आपल्याला भरून घ्यायचं आहे, म्हणजे वर्षभर टेन्शन नाही. एकदा लोणचं तयार झालं की घरचं ते घरचं असतं, विकतचं किती आणा अशी टेस्ट येत नाही. आणि ना एक पाऊस झाल्याच्यानंतर लोणचं घालतात, म्हणजे चांगलं टिकतं, कारण की थोडी गरमी कमी होती. बघा किती छान झालं आहे. आता याला मस्त पाणी सुटेल आणि छान मुरल्या जाईल. आणि काचेच्या बरणीत ठेवलं ना तर छान राहतं, किंवा माठ असेल तर गावाला माठातच ठेवतात, पण आता इथं माठ नाही आहे म्हणून मी काचेच्या बरणीत ठेवते. आणि आपल्याला आहे ना असं 2-4 दिवस आहे ना कपड्याने बांधून वरती ना झाकण ठेवायचे, म्हणजे त्याला थोडीशी हवा लागेल. आणि नंतर तुम्ही एक 8 दिवसांनी कपडा नाही बांधला तरी चालेल, डायरेक्ट झाकण लावून ठेवलं तरी. थोडीशी काळजी घेतली ना तर वर्ष दीड वर्ष लोणच्याला काही होत नाही. खूप छान झालं आहे दिसायला, एकदा नक्की ट्राय करा.